वांगर जे गावात सांगला ना तर ये तिघजण सगळ्यात खोळ्याल माणूस, भरत, सदु ना मनोज. यो सदु यो ना लोकांची कोंबडी मारून खाया फार पझेल. यो गोले लिखाल सांगा का हात ढोण्याखाल सांगा, याची जर सपाट्यात पडला ना कोंबडा तर तो मग भुसलवल्याशिवाय ठेवी नाही. ना यो मनोज याला घरा कामा सांगली ना का याला आलसाई फार येई का मग यो पलाटात पल न खुशाल पासलाटून रे ना सांज झाली ना का चालला घरा. असा याचा रोजचा काम चालू रे. ना त्यांचा बिसरा मित्र भरत यो सा मर ताडीचा फार खडे. यो ना लोकांचे खजरेवर चढून ना मडक्या सकट ताडी चोरून ना पल मर पेई तर पेई ती लोकांची मडकी हो घेऊन पल तर काय ताडीवाला झगडती नाही आहे ना.
ताडी पिन चाल डगमग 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 डगमग, नशा चढ मला धीरे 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 धीरे.
गावात सगळी जण यांना कुत्र्यासारखी झगडत नाही, तिघजण एकत्र भेटलं ना का काहीतरी कांड नक्कीच होय.
चला आज काय कांड करवल रे?
हम्म, आता तुम्ही ज्या सांगत नाही मी तर तयारच आहो.
ते दिसूत एक जणांच्या वाडांतल्या शिंगा चोरून शिजून खाले ते.
हं ना काल तर ताडी चोरून पिली, आता सदु तूच काय सांगशील ताई?
हम्म, चला एखाद्याचा कोंबडा मारून खाऊ. मनोज, तुला काय वाटत?
अरे चला, तू इंधा आहेस ना, तर आम्हाला त्याची धास.
हं हे पार कवाशी गावठी कोंबड्याचे रसाकाल गेला नाही केला आहे. चला.
हा चला.
अरे थांबा ना, माझी तर वाट पाहा.
अरे ये.
लवकर.
चला ये.